आणलं? कोण आणलं ते? हे कोण आणलं हे हार? हार कोण आणला? हो हो करती नुसतं. मम्मा मम्मा मानाची का? हे कोण आणला हार? हार कोण आणला? हार कोण आणला? दादा आणला हार. हार ते गळ्यातलं कोण आणलं?
हार कळत नाही.
हे कोण आणलं?
हे कोणी आणले? हे कोणी आणले?
मम्मीनं आणलं. कुठून आणलं? पंढरपूरहून. पंढरपूरहून आणलं. हो हो.
दीदीला केलता फोन?
नाही, हा केलं सकाळी.
आली तुझी सासू.
आय रे, काय करती? हे बघा आमची परी. हा मम्मी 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 येऊ राहिली मम्मी इकडं.
काय?
कोण आणला हार?
कोण आणला?
मम्मीनं आणला.
कोणी आणला?
कोणत्या मम्मीनं आणला?
कोणत्या मम्मीने आणला?
हा, चला बरं गणेश, चल चल पटकन. काय करायचं? बकराला औषध आणायचं. दोन दोन साड्यावर देते. तिने घेतला गावात दोन साड्यावर. मित्रांनो, टप्पावाला आले इथं शेतामध्ये. चला ये पोरा. हा, चालायचं काय तुम्हाला? याचं काय राहायचं इथंच? चल ना मग. कौन सी है तुम्हारी गाड़ी?
ये छोटी.
छोटी है क्या? पर चला, सोडा पटकन. धर. पट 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 पट.
का बच्चा, बुक्का का बच्चा, आगा का बच्चा.
चला रे, सोडा पटपट. मित्रांनो, आमचे सोहम आणि गणेश आज सुट्टी असल्यामुळं शेतामध्ये आहे, तर ते आज शेळ्याचं नियोजन लावणार आहेत. सोन्या, सोन्या बघा, सोन्या कसा खाजतोय ते. गणपतराव आज सुट्टी आहे, आज इथंच आहे शेतामध्ये. आहे का नाही गणपतराव?